सांभाळावा परिश्रमाचा स्वभाव, प्रगतीला मिळेल भरपूर वाव. हातोड्याचे घाव सोसताना दगडाला कधी खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या निरूपणामुळे येणाऱ्या कित्येक पिढ्या त्याच्यासमोर नतमस्तक होणार असतात. ही बाब आठ मुलांक असणाऱ्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमचा जन्म जर आठ, सतरा, सव्वीस यापैकी कोणत्याही तारखेला झालेला असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण आठ अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक आठ येतो. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख आठ, सतरा किंवा सव्वीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक आठ असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अंकशास्त्रानुसार आठ अंक शनिदेवांच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे आठ मुलांकाचे स्वामी शनिदेव आहेत. शनी म्हणजे न्याय होय, म्हणूनच शनिदेवांना संपूर्ण विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं. शनी म्हणजे अध्यात्म, आत्मिक बळ होय. सर्व प्रकारच्या तंत्रविद्या या शनिदेवांच्या अखत्यारीत येतात. तसंच शनी म्हणजे पैसा होय. भरपूर पैसा हवा असेल तर शनिदेवाला पर्याय नाही. शनिदेव हळूहळू प्रगती करतात, मात्र जेव्हा तुम्हाला ते प्रगती देतात तेव्हा तुमची भरपूर प्रगती होत असते. शनी हा परिश्रमाचा कारक मानला जातो, त्यानुसार प्रचंड परिश्रम करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. परिश्रमाला तुम्ही कधीही नाही म्हणत नाही आणि तेच तुमच्या यशाचं गुपित देखील असतं. या सर्व गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर तसे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू शकता. यात एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आठ मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखेच प्रभाव प्राप्त होतील का? तर तसं अजिबात नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही गोष्टींचा प्रभाव होत असतो. आता जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणजे जी तुमच्या जन्माची तारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण जन्मतारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे.
त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक व वर्षांक लिहावा, म्हणजे जन्मतारखेवरून तुम्ही ते बरोबर काढले आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. मागील वर्षी हे तुमच्यासाठी अत्यंत उत्तम होतं, कारण मागचं वर्ष हे शनिदेवांच्या म्हणजे तुमच्या अंकस्वामीच्या अखत्यारीत येत होतं. तर दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीतील वर्ष आहे. मंगळाची तुमचे फारसे मैत्रीचे संबंध नाही, किंबहुना शत्रुत्वाचे संबंध आहे असं देखील आपण म्हणू शकतो. या नववर्षावर दोन, पाच आणि नऊ या तीन अंकाचा प्रभाव असणार आहे आणि त्यातील पाच हा अंक बुधाच्या अखत्यारीत येतो. बुध आणि शनी यांच्यात मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे त्याचा तुम्हाला लाभ होईल. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अगोदर संघर्ष, नंतर परिश्रम आणि परिश्रमानंतर यशाचं आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. करिअरमध्ये, व्यवसायामध्ये तुमची प्रगती घडून येईल. अर्थात ती हळूहळू होईल, परंतु भरपूर मोठी प्रगती होणार आहे. लव्ह लाईफच्या यशासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. मात्र यावर्षी विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळण्याची शक्यता देखील आहे. अर्थात आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी या नववर्षात विवाह जुळण्याचे योग निर्माण होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष सकारात्मक राहील, कारण हे वर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतं. त्यामुळे मंगळाचा तुमच्यावर थोडासा प्रभाव नक्कीच पडेल. परिणामी अत्यंत वेगाने कार्य करण्याचा तुमचा स्वभाव समृद्ध होईल. तसंच धनवृद्धी होताना देखील दिसून येत आहे, कारण जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की शनी म्हणजे पैसा होय, त्यामुळे या काळात तुम्ही बऱ्यापैकी पैसे कमवणार आहात. या नववर्षात तुम्हाला विविध ठिकाणाहून अर्थलाभ होताना दिसून येत आहे. जुन्या प्लॉटमधून, शे शेतीतून, जमिनीतून, शेअर मार्केटमधून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. वाणी मात्र थोडीशी उग्र होऊ शकते, जी नकारात्मक बाब म्हणता येईल, म्हणून या काळात वाणीवर नियंत्रण ठेवा. वास्तू वाहनाच्या दृष्टीने विचार केला असता वास्तूचे अत्यंत सुंदर योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. गेले दोन वर्ष तुम्ही प्रयत्न करीत होता, त्या प्रयत्नांना यश प्राप्त होणारं हे वर्ष आहे असं देखील आपण म्हणू शकतो. केलेल्या परिश्रमाला फळ लागेल. एखादं वाहन घेण्याचं स्वप्न जरी तुम्ही गेली दोन वर्ष बघत असाल तर यावर्षी ते वाहन घेण्याचे योग आहेत. थोडक्यात हे नववर्ष तुमची स्वप्नपूर्ती करणारं राहील, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल.
शैक्षणिक दृष्टीने देखील हे नववर्ष तुमच्यासाठी यशदायक म्हणता येईल. विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हे नववर्ष उत्तम राहील. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. नोकरीच्या दृष्टीने विचार केला असता या काळात अधिक परिश्रम करावे लागणार आहेत. सोबत काम करणारे सहकारी तुमच्याशी स्पर्धा करतील. वरिष्ठ देखील तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. साहजिकच त्याचा त्रास होईल. मात्र तुम्ही संपूर्ण लक्ष कामावर केंद्रित ठेवा, ते तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक ठरेल. व्यापार व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष व्यवसायात समृद्धीचं राहील. अतिरिक्त परिश्रम तुम्ही या वर्षात करणार आहात. भरपूर प्रवास करणार आहात. त्यामुळे व्यापार व्यवसाय वृद्धीचे योग निर्माण झालेले आहे, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी नववर्ष मोठ्या लाभाचं राहणार आहे. लाभाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. धनलाभ होईल आणि त्यातून योग्य बचत, योग्य गुंतवणूक देखील होणार आहे. विशेषतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात तुमच्यासाठी लाभाच्या संधी वाढणार आहेत. धनलाभ होणं आणि त्यानंतर धनसंचय घडून येणं हा विभाग येतो. तर आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष धनसंचयाचं देखील राहणार आहे. यानंतर जे जातक परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहेत त्यांच्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तसे शुभयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे परदेश प्रवास किंवा देशांतर्गत लांबचे प्रवास तुमच्याकडून होताना दिसत आहे. रिलेशनशिपमध्ये जोडीदारासोबत विसंवाद निर्माण होणं, मंगळाच्या प्रभावामुळे थोडंसं अमंगलमय वातावरण निर्माण होणं ही शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. जोडीदाराशी नातं समृद्ध ठेवण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न केले पाहिजेत. आईवडिलांची, जोडीदाराची, संततीची काळजी घ्या, कारण यावर्षी कौटुंबिक ऐक्य कुठेतरी भंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुटुंबात सुखशांती असेल तर मनुष्य बाहेर यशस्वी होतो. त्यामुळे तुम्ही कौटुंबिक सौख्य जपावं, हे या नववर्षात तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता सर्वसामान्यपणे तुमचं आरोग्य उत्तम असेल. मात्र काही महिने जसं एप्रिल, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात प्रश्न निर्माण होऊ शकतात. भाग्य तुम्हाला साथ देईल. थोडक्यात काय तर तुम्ही आपल्या मूळ स्वभावाप्रमाणे अथक परिश्रम करून यश प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभा शुभेच्छा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री महालक्ष्मीय नमः हा होय. हा मंत्र धन समृद्धीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. त्यामुळे नववर्षामध्ये या मंत्राचा जप करावा.
तसंच ब्लॅक एगेट ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. अशा प्रकारे आठ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.